नमस्कार. तर आज मी तुम्हाला मस्त अशी चटपटीत चेरी टोमॅटोची चटणी कशी बनवायची ते सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्या बागेतील हे चेरी टोमॅटो तोडून घेतलेत, स्वच्छ धुवून असे एका टोमॅटोचे दोन भाग करून घेतले, कांदा चिरून घेतलेत, मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, दोन कांदे घेतलेत आणि ते उभे चिरलेत, कढीपत्ता आहे आणि थोडासा एक अर्धी वाटी मटार घेतलेला आहे सोललेला. तर आता कढई तापत ठेवली, कढईत तेल घातले. आता आता तेल घातल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा फोडणी करायची मस्त अशी. तर ही चेरी टोमॅटोची चटणी खूपच टेस्टी लागते आणि खूप हेल्दी असतात चेरी टोमॅटो, अँटीऑक्सिडेंट म्हणून खूप चांगलं काम करतात ते. तर असे टोमॅटो कुठे मिळाले तुम्हाला तर तुम्ही नक्की करून पहा. तर फोडणी केलेली आहे जिरी, मोहरी, कढीपत्ता. त्यानंतर आता चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत त्यात. फोडणी चांगली तडतडली तर त्यात आता अगोदर मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्या एक दोन मिनिट परतल्या की लगेच आपण कांदा घालून घेणार आहोत. मिरची एक दोन मिनिट तेलात परतली. त्यानंतर उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा पण मस्त गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. कांदा छान परतत आलाय आता. तर आता त्यात आपण वाटाणे घालून घेऊ. ओले ओला वाटाणा सोललेला आहे तर तो वाटाणा घालायचा आहे. तर वाटाणे टाकून घेतलेत. वाटाणे एक दोन तीन मिनिट परतले की आता टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. तर त्या अगोदर आपण एक चमचा हळद आणि चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. कितपत तुम्हाला तिखट पाहिजे. तर हिरवी मिरची आपण वापरलेली आहे तर जास्त न वापरता थोडासाच एक अर्धा एक चमचा लाल तिखट वापरायचं आणि हे टोमॅटो घालून मस्त परतायचं. आता त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला.
तर मीठ घातल्यानंतर एक पाच मिनिट असं परतून, जास्त वेळ लागत नाही याला शिजायला, शिजलं जातं. थोडं पाणी सुटतं त्याला, तर ते पाणी सुटलेलं कमी झालं की हवं तर तुम्ही त्यात थोडासा कूट पण घालू शकता, पण आता वाटाणे घातलेत आपण तर कूट घालायची गरज नाही तशी. त्यानंतर वरून कोथिंबीर घालायची, भरपूर अशी कोथिंबीर घातली. आणि कोथिंबीर घातल्यानंतर एक दोन तीन मिनटं परतू द्यायचं छान. तर ही खूपच पौष्टिक अशी ही चटणी आहे. तर चेरी टोमॅटोची चटणी अशी नक्कीच करून पहा, कारण साध्या टोमॅटोपेक्षा या चेरी टोमॅटोला खूपच अप्रतिम अशी चव असते. तर अशा प्रकारे आपली ही चेरी टोमॅटोची चटणी आता तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कोणतरी विसरून गेलं बघितलं.